हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. हल्ली आपण आपल्या आजूबाजूला बघतो, अहो लग्न झालं, महिने 2 महिने 3 महिनेत लग्न मोडलं सुद्धा, we got separated म्हणतात, divorce होतात, हा, कोर्ट कचेऱ्या चालू होतात. म्हणजे लग्न का टिकत नाही? लग्न टिकण्यासाठी मुला मुलींनी काय करायला पाहिजे? आज मी बाकी काही विषय बोलणार नाहीये, पूर्वी काय होतं तेव्हा का टिकत होती तर काही बोलणार नाहीये. आजचे मुला मुलींनी लग्न टिकवण्यासाठी काय करायला पाहिजे, काय विचार पाहिजे, याच्याबद्दल बोलणार आहे. आपल्याला जवळजवळ एक 21 पॉईंट्स तरी देणार आहे मी. पहिला पॉईंट, आपण लग्न करतो म्हटल्यावर लग्न मी का करते, कशासाठी करते, मला लग्न करायचं आहे का, ह्याचा पूर्ण विचार करा. दोघाही मुला आणि मुलींना सर्वांसाठी आहे. मला लग्न करायचं आहे का, मी कशासाठी लग्न करतोय, हा छानपैकी विचार करा. लग्न झाल्यावर मला आत्ता मी जगतो असं जगू शकतो का, का काही मला ॲडजस्टमेंट कराव्या लागतील का? म्हणजे पार्टनर येतो, करावा लागणारच आहे, त्यामुळे त्याला माझी तयारी आहे का, हा पण नीट विचार करा. आणि पुढचं महत्त्वाचं म्हणजे रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स ठेवा. हे काही जीवन म्हणजे कुठला सिनेमा सिरियल नाही हो. हां, सिनेमा सिरियलमध्ये आपण बघतो आणि आपल्याला वाटते हो आपलं पण तसंच. अहो कोणी 100% परफेक्ट नसतो. In the same way no perfect partner. काहीतरी कुठली तरी गोष्ट प्रत्येकाला ॲडजस्ट करायला पाहिजे, हे जाणून घ्या. रिअलिस्टिक अप्रोच ठेवा. हे सिनेमा नाही आहे किंवा सिरियल नाही आहे, हे आपलं खरं खरं जीवन आहे, हे जाणून घ्या. दुसरं, लोकाशी कंपेअर करू नका. एस्पेशली हल्ली ऑनलाईन फेसबुक असेल, इन्स्टा असेल, सगळं फेक दाखवतात सोशल मीडियावर. ते कुठे गेले, किती छान नाचले समुद्रकिनारी हे दाखवतात, कसं भांडतात हे दाखवत नाही आहेत. त्यामुळे फक्त तुम्हाला बघते तेवढे बघितलं की त्यांचं पूर्ण आयुष्य तसंच आहे असं नसते, खूप वेगळं असते. तर त्यामुळे फेक गोष्टींना बघून अयो माझं मात्र असं नाही, ते किती छान आहे असा विचार करू नका. आणि फायनान्शियल प्लॅनिंग करा.
लग्न म्हणजे चेष्टा नाही आहेत. आणि हल्लीचे काळी तरी नोकऱ्या केव्हा कोणाची नोकरी जाईल ह्याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे फायनान्शियल प्लॅनिंग पण आधी करा. का म्हणजे लग्न झाल्यावर मुलं होतात, आपला खर्च वाढतो, त्यामुळे हे सगळ्याचं व्यवस्थितपणे प्लॅनिंग पाहिजे आणि दोघांचंही हे सहभाग पाहिजे आणि म्युच्युअली रेस्पेक्ट द्यायला शिकायला पाहिजे. नाही ते काय होतंय, बऱ्याच ठिकाणी हे बघितलेलं आहे मी. अहो, नवरा साधा सुद्धा साधे मिडल क्लास फॅमिलीतनं आलेला होता, म्हणजे शो ऑफ कल्चर नव्हतं, आणि मुलगी शो ऑफ कल्चरची. खरं बघायला गेलं की फायनान्शियली मुलाकडचे स्ट्रॉंग आहेत, पण ते कसे काटकसरीनं, नको तिथे ना खर्च करताना व्यवस्थित वागणारे होते. तसं असताना उठ की सूट ती मुलगी नवऱ्याला काय मे भिकारी, तुम्ही काय भिकारीच्या आहात, अमुक आहात, सारखं भिकारी शब्दाशिवाय तिचे तोंडात नवऱ्याला दुसरा शब्द नव्हता. असं तुम्ही सारखं वागत आलात, कोणी आहे, मुलगा असो मुलगी असो, लग्न टिकेल का हो? नाही. त्यामुळे म्युच्युअल रेस्पेक्ट, एकमेकांना रेस्पेक्ट द्यायला आपल्याला यायला पाहिजे आणि एकमेकांशी कॉम्पीट करायचं नाहीये. एक लक्षात ठेवा, आयुष्याचं गणित वेगळं आहे. आयुष्याच्या गणितात 1 + 1 2 होत नाही, 1 + 1 1 होते. आपण दोघंही एक आहोत हे होते. ॲक्च्युअल गणितात 1 + 1 2 होते, पण आयुष्यात 1 + 1 1 असते. हां, दोघांनी मिळून संसार करायचा असतो. त्यामुळे कॉम्पिटिशन करू नका. हल्ली कसा मुली पण शिकलेल्या आहेत, त्या पण नोकऱ्या करतात, त्यामुळे कॉम्पिटिशन येते. पूर्वी हा प्रश्न नव्हता, त्यामुळे बिलकुल कॉम्पीट करायला जाऊ नका. You are complementary to one another हे समजून घ्या. आणि हे बघा, लग्न करताना तुम्ही मुला मुलीची सुंदरता बघत असाल, मुली पण अगदी स्मार्ट आहे काय असा हे करत असाल, पण कालांतरानं काय होते, फिजिकल चेंजेस होतात. मुलींचं पण सौंदर्य राहत नाहीये, मुलं पण जाड होतील, पोट सुटेल, केस गळतील, हे सगळे चेंजेस होत असतात. किंवा प्रॉपर्टीमध्ये पण एखाद्याची प्रॉपर्टी वाढेल, एखाद्याची काही कमी पण होऊ शकेल. त्यामुळे हे सगळं टेम्पररी आहे ह्याची जाणीव आपल्याला पहिलेपासून पाहिजे. आणि कधी बोलताना Think before you talk. मी म्हटल्यासारखं रोज नवऱ्याला तू भिकारी आहेस, तू भिकारी, तू काही हे नाही, अमुक नाही, असा बोलून चालेल का? नाही. कुठल्याच गोष्टीत बिनडोक आहेस तू, अमुक तमुक, हां, गरीब आहेस तू, कुठलेही शब्द, म्हणजे शब्द वापरताना एकमेकांना रेस्पेक्टफुली वागा आणि शब्द विचार करून मग बोला. का म्हणजे मनात एकदा ते कुठेतरी काय म्हणेन मी, या दुखवले, मन दुखवलं गेलं ते शब्दामुळे की तर कधी विसरत नाहीये. त्यामुळे जरा जाणून घ्या. त्यामुळे तुमचे शब्द तुमचं आयुष्य बिघडवू शकतील. त्यामुळे आधी बोला. आणि कधी आर्ग्युमेंट्स आल्या तर नवरा बायको म्हटल्यावर जरा वादावादी होते, पण इथे कोणी जिंकत नाही, कोणी हरत नाही, हे लक्षात ठेवा. हे कायम लक्षात ठेवायचं. त्यामुळे नाही मी जिंकले, मी म्हणेल तर बरोबर आहे, नाही, काही नसते. आणि कोणाचं काही चुकलं, कोणाचं बरोबर असलं तरी आपली चूक एपॉलॉजाईज करा, हो माझं चुकलं, मला असं वाटलं. आणि एप्रिशिएट ऑनेस्टी, व्यवस्थितपणे हां ऑनेस्टी, हे सगळं एप्रिशिएट करायला, कौतुक गुणांचं कौतुक करायला यायला पाहिजे बघा. त्यामुळे कोणाचंही असू दे, दोघंही एकमेकांचे गुणांचं कौतुक करा आणि क्वालिटी टाईम पाहिजे. हल्ली काय झालं, एस्पेशली जॉब करणाऱ्यांचं, हा दिवसभर जॉब, रात्री घरी येताना 10-11 वाजतात आणि आल्यावर सुद्धा त्यांच्या मीटिंग, लॅपटॉप ठेवून समोर बसतात. मग एकमेकांना वेळ कुठे मिळतो? ॲटलिस्ट सुट्टीचे दिवस तरी एकमेकांना क्वालिटी टाईम द्या. जास्त वेळ नाही तर जो आपल्याला वेळ मिळतो तो एकमेकांना द्या. आणि विश्वास मोडू नका. Don't break the trust, very very important. संसार टिकायला पहिलं आहे महत्त्वाचं म्हणजे विश्वास. त्यामुळे विश्वास एकमेकांचं टिकवा, खोटं बोलू नका. जे काही चूक घडली तरी आहे असेच असं आहे हे एक्सेप्ट करा. आणि काही इमोशनली एकमेकांना दुखवला तरी, एकमेकांना काही वाईट वाटलं तरी दोघंही बसा, डिस्कस करा आणि तुमचे काही डिफरन्सेस आहेत ते सॉल्व करा. आणि एकमेकांबद्दल प्रेम, हे असायलाच पाहिजे. नाही ते काय होतंय, एस्पेशली मुलं झाल्यावर आईचं सगळं लक्ष मग मुलांकडे, हां, मग नवऱ्याकडे लक्ष नाही, असं करू नका. इन the same way दोघंही आपले पार्टनरकडे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत लक्ष द्यायला पाहिजे. आणि आपले काही डिफरन्सेस ऑफ ओपिनियन झाले तरी थर्ड पर्सनला मध्ये आणू नका किंवा जाऊन तिकडे सांगायचं त्यांना अमुक तमुक वगैरे. कित्येक वेळा ह्याच्यामुळे संसार बिघडतात. मुलींना वाटते माहेरी सगळे एकाचं चार करून, हां, माहेरी सांगतात, मग ते लोक चार चौघांसमोर नवऱ्याचा अपमान करतात, मग दुखवलं जातं तो मना. अशी कोणाची मनं दुखवू नका. काय तुमचे डिफरन्सेस ऑफ ओपिनियन आहेत ते तुमचं तुम्ही दोघं बसून सॉल्व करा, ते कोणालाही तिसरेला एंट्री देऊ नका. आणि हे बघा, माझे नवऱ्यांना किंवा माझ्या बायकोना माझ्या मनात काय आहे तर कळायला पाहिजे अशी अपेक्षा करू नका ना. ओपनली सांगा, मला हे पाहिजे, मला अमुक पाहिजे. कोणी कोणाची मनं वाचू शकत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे ओपनली बोला, ओपनली सांगा एकमेकांना. आणि काही डिस्प्यूट्स आले तरी, डिफरन्सेस ऑफ ओपिनियन म्हणेन मी, ते तुमचे तुम्ही सॉल्व करा, बाहेर ते सांगत बसू नका. आणि एकमेकांना हल्ली थ्रेटनिंग हे फार झाले. हां, तुझ्यावर केस घालीन, तुला तुझ्या आईबापांना सगळ्यांना बघा कसं जेलमध्ये पाठवते नाही बघा, किंवा नवरा म्हणेल जा उद्या भीक मागशील तुला सोडून टाकतो, असं कोणी एकमेकांना थ्रेटनिंग असं हे करू नका, घाबरवू नका. व्यवस्थितपणे राहावा आणि इन्सल्ट करू नका. चार चौघांसमोर आपले पार्टनरचं इन्सल्ट करू नका. ते तुमचे माहेरचे असतील, कोणी असेल. माझे ओळखीचेतलाच आहे एक गृहस्थ, ते कसे काटकसरीतनं, हो पूर्वीचे काळी लहानाचे मोठे झालेले, मग नोकरी लागली, नोकरी वगैरे चांगली लागली, त्यामुळे त्यांचं राहणीमान खर्च करण्याची पद्धत तशी होती. बायको आपले माहेरी जाऊन सगळं तो कंजूस आहे, अमुक खर्च करत नाही, तमुक खर्च करत नाही, माहेरी जाऊन सांगायची. मग माहेरचे येऊन ह्याला बोलायचे, मग त्यांचे डोक्यावर परिणाम झाला. ते नको एवढे, तेव्हा कॅसेट होते बघा, हां, खूप पूर्वीचं मी हे सांगतेय, 40 वर्षापूर्वीचं. मोठी बास्केट भरून, बास्केट होत्या तेव्हा वायर बास्केट, ते भरून कॅसेट आणल्या सगळ्या. हां, म्हणजे कंजूस आहे, कंजूस आहे सगळ्यांसमोर म्हणायचे आणि सगळे त्यांना बोलायचे म्हणून. नो डाऊट मग ट्रीटमेंटमुळे बरं झालं, पण असं कधी करत जाऊ नका. हां, किंवा लगेच मुली पण नाही, मी असं बोललास का नाही, मी माहेरी जाते सगळं सोडून. आणि हे बघा, माणूस मी सांगितल्यासारखं कोणी परफेक्ट नसतो. लहान सहान कोणाचंही चुकत असते. अशा वेळी इग्नोर करा. मी सांगितल्यासारखं कोणी परफेक्ट नाही या जगात, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी इग्नोर करा. नाही तर आपल्याला काय होते माहिती आहे का, आपल्या चुका आपल्याला दिसत नाही, दुसऱ्याच्या चुका मात्र आपल्याला दिसतात. आपल्याबद्दल आपण वकील आहोत, हे असं आहे, असं पाहिजे असं म्हणतो. दुसऱ्याबद्दल आपण जज आहोत, नाही असं करायला पाहिजे होतं असं नाही, सोडून द्या, इग्नोर करा. एकमेकांना समजून घेऊन आपल्याला हे आयुष्य पुढे 40-50 वर्ष तरी आयुष्य असंच एकमेकांना समजून घेऊन न्यायचं आहे, हे समजून घ्या. एवढं आपण केलं का नाही सगळे सुखी हो. तुम्ही तरी सुखी होता, तुमची मुलं बाळं सुखी होतात, तुमचे दोघांचेही आई वडील सुखी होतात आणि सगळं काही छान होते. नाही ते कारणाशिवाय सगळ्यांना मनस्ताप होतो, त्रास होतो. अहो तुम्हाला म्हणून काय सुख मिळते? हां, त्यामुळे हे समजून घ्या आणि एकमेकांना समजून आपलं आयुष्य पुढे न्या. Wish you all the best.